बाई अंजू, 7 वाजलेत आता. इतके लेट उठत असतात का ग? काम कोण करायचं? जशी महाराणी होईन झोपती बाई, जशी मी मोल करीन हे काम करायला.
अहो आई, मा दात लय दुखत हो. तुम्हाला काय सांगू आता, प्रत्येक सासांची हीच बडबडे ऐकावं लागती.
पण उठायचं, काम करायचं, दवाखान्यात जाऊन यायचं. जशी मी मोल करीन नाही बाई काम करायला.
काय काय आई, 2 दिवस गेल्या होत्या ना तुम्ही माहेरी. आता तेवढं काम केलं म्हणून काय झालं? मा दुखत होत.
अंजू, धुणं भांडे केले तर आल्यापासून मला दम नाही बाया. तू खुशाल झोपती बाय राजाच्या बा ह्याच्यावानी.
केले काय माझ्या उपकार केले का? दुखत असल्यावर त्याला काय होतंय? आता मै आई असती तर केले नसते का? नुसते बड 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 आल्यापासून करतात. हा त्या
धुणं धुई, भांडे घास, गवताला जाय, गवत आण, जाणार ढोर उशीक तरी करी जा मनाला काही न मनाची काही जनाची काही.
अहो आई, मरणाचं माया दात बित दुखत आहेत, त्यामुळे झोपून घेतलं. आणि ही पोरगीला असं वळण लावलंय तुम्ही. हे पहा, सतन कतत मोबाईल घेती. काय करायचं बरं या पोरीचं?
आता लेकरू येते.
काय लेकरू लेकरू लय हुशार आहे. लेकरू काय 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 बोलत आहे आज.
त्या पोरला सांगा तर पोरला ग म्हणे की बाय बायकोला परत सासरच करते. त्या पोरला तर काय सांगा?
काय पोराला सांगता? पोरग शान सारे शाने, काही नाही सांगून उपयोग. तुम्ही नुसते किर किर करत नका जाऊ बरं, शांत घेत जावा जरा बरं.
आता काम करल्यावर कसं काय किरकिर करीन का अंजू?
दुसऱ्या सासानोनी काय आहे नुसतं म्हाताऱ्या बायानोनी. ते सासरे तसेच इकडून तिकडून येतात आणि सुरू करतात.
पण आता काम केल्यावर कोण नाही का म्हणायचं ना, तू कामच नाही करीत मग कसं काय करा? आता आम्ही कशासाठी म्हणलं की बाय सुनी येईन घरातलं काम करायला, सुनी येईन घरातलं काम करायला. सुनाचं तपास नाही बाय, झोपायची बाय.
हा, किती केलं तर नीटनीटकं ठेवते, तरी तुम्ही ते घाण करतात. आता काय करावं? मला आवडतं स्वच्छ आणि तुम्ही चार बाऱ्या मी नीट केलं की चार बाऱ्या घाण करता.
मग आता घरातलं लेकरू असल्यावर होतेच गाणं.
हे लेकरू लय अवगुण झालं. आता या पोरीला टाकू आपण हॉस्टेलला, जाऊ द्या तिकडे.
नको बाई, इतक्या लांब बाय. मग आपल्या पोरला तेवढीच झाली तिसऱ्या पिढीवर बनून कुठं ते किती हायस्कूलला मस्कूलला.
हम्म. नाही नाही, टाकून देऊ आपण हिला, नको इथं ठेवायला. लयच आगाव झालेली आहे ती, तिला अक्कलच नाही राहिली.
नको नको
आणि तुम्ही सारख्या मला बड बड करता.
नको नको.
मी जाते आपली मस्त कुठं तरी कामाला, म्हणजे ताणच नाही राहणार तुम्हाला.
कामाचं नाही जायचं, घरचंच कर, पण तू खुशाल झोपती बाय.
काय करावं, मरणाचा पाऊस आहे, घराच्या बाहेर पडू द्याय ना. मरणाचं बद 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 पाऊस आहे.
घर झाडा पोहे करा. सासू गेली बाबा गावाला माहेराला, जनावर ढोरला रानातलं गवत बिवत आणा कापून.
हा, तुम्ही गेले आणि इकडं सासरे पडले आजारी. तुम्हाला म्हणलं जाऊ नका तर परत म्हणले असते बाबा मला रक्षाबंधनला चालले तर नको म्हणून राहिली.
रक्षाबंधनचं काही नव्हतं बाय, पण ते पोरं म्हणले असते ना मग पोरीचा बड्डे आली नाही आली नाही म्हणून गेले. हे काय माग तुम्ही उमदे करून ठेवले.
सासरेच गेले कुठं गावताला ना आले पाय पिचकून. बोलाय गेल्यावर सासऱ्याला कळत नाही, लहान लेकरावानी काही ना काही काही ना काही कुठं ना करून येत्या सासरे. कवर तरी सासऱ्याला सांगाव.
मग कुठं जावा का, कुठं जावा का नाही जावा तुमच्या दोघा भेन काय माहित.
आमचं काही नाही, तुमच्या लेकाला नवऱ्याला सांगा. मा काही नाही, मा मी एक तुकडा खाते गप बसते. मा 2 दिवस झालं दात दुखत आहेत.
मग दवाखान्यात जा, घरी पैसे नव्हते का? सासऱ्याला मागायचे मला दवाखान्यात जायचं तर चला घेऊन.
सासरा स्वतःला एक इंजेक्शन मारायचं आहे ना, आम्हाला द्यायचे म्हणले असते, धर 200-300 रुपये म्हणले असते का?
मग जाऊ घे, दादीने टाकले असते तुला काही.
दाद्या तर लय गुणाचा का, दाद्याला 8 दिवस झालं माहितीये माझ्या तोंडात फोड येऊ राहिल्यात, तरी दाद्या अजून टाकतो बाय मला पैसे तुमचा.
आता गाडीचं भाडंच नसेल आलं तर काय देईन लेकरू?
त्याची कायमचीच बॉम्बे, गाडीचं भाडं नाही आलं, गाडीचं हे नाही झालं, गाडीचं ते ना. गाडीला गेल्या आठवड्यात त्यांनी 12,500 खर्च केला. असं नाही म्हणला की जाऊ दे बाबा बायकोचं दुखत आहे. मला म्हणला मॉलला कपडे घेऊन आणतो. कशाची कपडे आणि कशाचे काय, पोरीला 3-4 टी शर्ट.
आता ढीग लागला काय आज त्या कपाटाला टीचर लागायची बारी आहे माया घे आता आज आले तुला दोन चार.
नाही बाय, मला असं नवीन नवीन ट्रेंडिंगच्या साड्या लागतात, हे अशा जुन्या काय?
बरोबर आता महालक्ष्मीला सारखे आणून मग ते दुईची जंपर तुला शिव.
जुन्या कोण घालतं? नको नको, आता काही नको मला महालक्ष्मी नको.
आता गणपती आलेत, महालक्ष्मी आल्यात, काम करावं चांगले.
काय काम करता, मरणाच्या हात पाय दुखायला, पाऊस सुधूर देऊ राहिलाय का काम करायला?
मस्त नाही पण आता घरच्या घरी काम केलं पाहिजे.
घरच्या घरी करू दमादमानी दमादमानी, सारे काम फिमच करायच्यात आपल्याला. आपल्याला कुठं जायचंय? चार जण तर आहे आणि एक त्यातलं पाच वय तर ते गेलंय गाडीवर. आता ते येईन ना गणपतीला, राहणार एक चक्कर घरी.
आणि मग त्या ड्रायव्हरला आता काय? आणि त्याला कुठून पैसे द्यायचे?
हा ड्रायव्हर चड्डीन कुठून द्यायची तिथून?
आता हेच उमलीचे वाटे करते, बरं चाललंय मध्ये मध्ये होत तारा मळत.
चड्डीन कुठून पण काय पण करीन त्याचं त्याला बघायचं. त्याला म्हणलं मग गणपतीच्या टायमाला घर राहा, माणूस घरात नसलं की येड्यावानी होतं.
बरं बरं राहून दे.
तुमची तरी किटकिट माया बंद होईल.
मी काय करते, तो काम केलं मी काय किटकिट करू, तू कामच नाही करीत मग माझं डोकं सरकत.
बघा मित्रांनो, हे अशा सासा राहत्यात काही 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 सासा चांगल्या राहत्यात, काही काही वाईट राहत्यात, किटकिट करत्यात. पण आमचा असं काही गैरसमज करून घेऊ नका, आम्ही काही भांडत नव्हतो. तुम्हाला एक त्यातनं दाखवलं की बाबा झोपले की सासा अशा कुटकुट करत्यात म्हणून. मी झोपले, माझ्या दात दुखत होते, मला काहीच नाही म्हणल्या, पण तरी तुम्हाला दाखवण्यात आलं की दुसऱ्या पण सासा अशा बडबड करतात. ही पोरांना मोबाईलची सवय नका लावू, पोरं मोबाईलची सवय लावली की पोरं अशी बिघडतात. बघा आम्ही इतकी बडबड सासूना करतोय तरी तिचं मोबाईल मध्ये लक्ष, टीव्ही लावून दिली तरी. प्रांजल हाय कर ग बाई, हाय कर ना.
हाय कर तुला, तुला हाय कर हाय कर हाय कर तुला डास डसू द्या तिथे डास.
हा बघ बघा, डास डसत यात का?
हम्म.
डसत यात
हो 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 केवढा डास.
नाही तवा लय बोलती बरं का, आता झोपीत न उठली त्यामुळे बोलायला नको म्हणती.
हाय कर ना पिल्लू, पप्पाला बोलत.
काय मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हा व्हिडिओ फेसबुकला आहे, फेसबुकला जर व्हिडिओ हा व्हायरल झाला तर कंटिन्यू तुम्हाला सासूनाचेच व्हिडिओ बघायला भेटतील.